माझं नाव स्वाती रवींद्र आटकर आ, काल झालेली एक वाजेची घटना आकाश भाऊ संजय पाटील यांनी आत्महत्या केली आणि त्यांचं कारण म्हणजे त्यांचा जो लाना भाऊ आहे त्यांचं काहीतरी पर्सनल मॅटर होतं त्याच्यानंतर जे मुलीकडचे आहे त्यांनी काय केलं म्हणजे घरी गेले आणि त्याच्यानंतर त्यांना मारहाण करायच्या धमक्या दिल्या जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या मग त्याच्यानंतर काल काल एक वाजेची घटना झालेली तो मुलगा आपला दवाखान्यामध्ये आणून टाकलं त्या मुलाला त्याच्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये आणलं त्याच्यानंतर कालचे धरून त्याच्या घरचे वगैरे सगळे त्यांच्या मागे फिरत आहे तरी पण इथं आज पब्लिक कमीत कमी दोन ते तीन हजार आहे आणि त्याच्यानंतर तीन चार जे आरोपी आहे त्याच्यानंतर तीन आरोपींना अरेस्ट केलेले आहे आणि राजू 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 असलेले हा म्हणून आरोपीला म्हणजे अजून पकडलेला नाही आणि हा कोणाचा तरी कार्यकर सांगता मी तिथं नाव घेऊ शकत नाही कारण आम्हाला कार्यकर्त्यांशी काहीही घेणं देणं नाही तरी पण त्या आकाश भाऊ न्याय मिळायला पाहिजे हे माझी इच्छा आहे तरी पण जोपर्यंत त्या आकाश भाऊला अरेस्ट करत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही आणि विशेष म्हटलं म्हणजे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं तर तिथं एक पोलीस प्रशासन म्हणजे लेडीज मॅडम त्यांनी माझ्या कानपट्टीमध्ये मारलं नाही ही माझी इच्छा आहे की त्या भाऊला न्याय मिळायला पाहिजे त्या माणसाला अटक झालीच पाहिजे तो कालचा फरार आहे त्या माणसा पाहिजे आत्महत्या केली तो अजून त्या लोकांना पोलीस लोकांना त्याला अटक केली नाही तर आमचं म्हणणं आताच्या आता अटक झालीच पाहिजे आम्हाला एवढा न्याय पाहिजे आणि ते आम्हाला सांगताय की प्रे तुम्ही घरी घेऊन जा आम्ही बॉडी घरी पोहोचवून देता म्हणजे तो विषय देता पण दुसऱ्या धमक्या देतात कारण आजपर्यंत जिथं पण काही घटना झालेल्या आहे तिथं काही कारवाई केली नाही आणि तीन चार महिने कोणाला सजा दिली आहे कारण तो त्यांचा एवढा म्हणजे मुलगा मोठा केला आणि ज्या म्हणजे लहानचा मोठा केला तरी पण नाही तर मग त्याला आरस करायला पाहिजे त्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे त्यांना सगळ्यांना आरस पाहिजे आत्महत्या तो जर कधी धमक्या ना देता त्या परगेला तर तो परगे आज आत्मात झाला नसता फरार आहे तो तो आला आणि आणि आहे अजून अटक पोलीस त्याचा काहीच वाद नाही धनगर समाजाची बरगे तो हल्लक समाजाचा आहे पण ह्या तेलेत सपोर्ट होता तो तेले समाजाचा आहे याचा तेलेत सपोर्ट होता त्या बायाला तो ते धाडत जाय आणि त्याला माळ फिट करायला लाव त्याच्या घराभोवती दांगडो करायला लावजाय मग या गायबरले याला धमक्या दिल्या त्यानं त्या परग्याने खाल्ली अशीच आत्महत्या केली शेतात जाऊ शेतात जाऊ तर आमचं म्हणणं आहे की जो फरार आहे की त्याला पहिले अटक झाली पाहिजे तहा त्या परग्याच्या आत्म्याला शांती भेटेल आणि त्यानं लिहून ठेवेलय मोठंच कागद लिवेलय आणि त्याला अटक केलं नाही कालचा कागद त्यानं वाचला तरी पोलीस लोकांना त्याला अटक केली नाही आमचं म्हणणं होतं की त्यानं काल ती डोल्या बाहेर रवाना केला पोलीस स्टेशनमध्ये तर तो बी होता मग त्याला अटक काउंनी केली आहे ना हा कसं जाऊ देलं आमचं एवढंच मानणं आहे की त्याला अटक झालीच पाहिजे त्याला सजा झालीच पाहिजे तेवढच आमची मांग करा